एस टी महामंडळाने नुकताच एस टीच्या भाड्यात पंधरा टक्के वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. एस टी ही सामान्य माणसाची जीवनवाहिनी आहे. प्रचंड महागाईने सामान्य आधीच होरपळला असताना ही भाडेवाढ कोलमडून टाकणारी आहे. याविरोधात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सातारा उपजिल्हा प्रमुख अजित यादव यांच्या प्रमुख उपस्थितीत तालुका प्रमुख संतोष आप्पा जाधव, शहर प्रमुख राजाभाऊ गुजर, महिला आघाडी जिल्हा प्रमुख राजश्री भिसे यांच्या नेतृत्वाखाली महाबळेश्वर एस टी डेपो बस स्थानक येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. तसेच भाडेवाढ रद्द करण्यासंदर्भात महाबळेश्वर एस टी डेपो प्रमुख उपस्थित यांना निवेदन देण्यात आले. यावेळी शिवसैनिक व स्थानिक नागरिक देखील उपस्थित होते.
एसटी दरवाढ रद्द झालीच पाहिजे. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. एसटी दरवाढ रद्द झालीच पाहिजे. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. एसटी दरवाढ रद्द झालीच पाहिजे. एसटी दरवाढ रद्द झालीच पाहिजे.